नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. योग शिक्षिका सौ गंधाली वारद यांनी नवनिर्वाचित महिला नगरसेविकांचा केला सन्मान. नुकत्याच पार पडलेल्या लातूर शहर महानगरपालिका दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीत लातूर शहरातील सत्तर प्रभागातून भारतीय जनता पार्टीच्या वतीने महिला उमेदवार उभ्या असलेल्या पैकी निवडून आलेल्या नवनिर्वाचित महिला नगरसेविकांचा लातूर शहरातील गंधालीज योगा स्टुडिओच्या योगा शिक्षिका सौ गंधाली अशोक वारद यांनी त्यांच्या गंधालीज योगा स्टुडिओमध्ये निवडून आलेल्या नवनिर्वाचित महिला नगरसेविकांना बोलावून भारतीय जनता पार्टीच्या नेत्या डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्या उपस्थितीत प्रेरणा होनराव, सौ रागिनी यादव, सौ शोभाताई पाटील, सौ ज्योती आवस्कर, सौ स्वाती घोरपडे, सौ राजश्री धोत्रे, सौ संगीता मिरचे, शीलाताई पाटील, सौ करुणा शिंदे, सौ सत्यवती चेवले, सौ करुणा शिंदे, सौ मीना गायकवाड, सौ शीतल मालू यांचा सन्मान करून प्रभागातील नागरिकांच्या समस्या विविध गेम खेळातून नवनिर्वाचित महिला नगरसेविकांना प्रश्न उत्तराच्या माध्यमातून बोलते केले. जसे दमदार प्रश्न होते तसे नगरसेविकांचे दमदार उत्तर पण होते.
आणि अ, सासरचं राजश्री अंकित बाहेती, संगम सावळी, कमलनगर तालुका इथं.
ओके.
हा, पण इथेच स्थायिक आहेत सगळे.
खूप खूप छान, धन्यवाद.
आपण आपल्या आयुष्यात सर्वात पहिल्यांदा कधी वाटलं की मी नगरसेविका व्हावं? कुठल्या क्षणाला वाटलं, कुठल्या वर्षात वाटलं, कुठल्या दिवशी वाटलं, त्यातलं एक उत्तर द्या.
काय म्हणलं?
नगरसेविका व्हावं असं कधी वाटलं?
हां, कुठल्या दिवशी? ज्यावेळेस माझ्या मिस्टरांनी, माझ्या मिस्टरांची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी राजकारणात आले.
अरे वा, बॉल तिकडे चालले.
सगळं तिकडंच. त्यांची इच्छा होती, मला वाटलं नव्हतं मी राजकारणात येईल म्हणून, पण त्यांची इच्छा होती, त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी राजकारणात.
हा हा आपली स्वावलंबन आपलं स्वतःच वयाच्या कितव्या वर्षी चालू केलं आपण?
हं. तो, अं, पंचवीस सव्वीस वर्ष, दोन हजार.
बर. आपल्या प्रभागामध्ये आता सगळ्यात मोठी समस्या काय?
स्व- स्वच्छता.
स्वच्छता.
हं.
आपल्या माहेरचं नाव आणि गाव.
माझं माहेरचं नाव संगीता चंद्रशेखर चिंचनसुरे, राहणार कासारशी, निलंगा तालुका. धन्यवाद.